नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आता इकडे तेजसने संपदा आणि निधीला थांबवून घेतलेलं असतं. त्यावेळेस आता संपदाला हा तेजस बोलतो की मला तुम्हाला सांगायचं आहे मावशी काहीतरी, कारण मी जेव्हा संपतरावांना सुरुवातीला जे काही सत्य बोललो होतो ते सर्व खोटं होतं असं पण जेव्हा आता इकडे हा तेजस या संपदाला सांगत असतो तेव्हा संपदा व निधी दोघी या तेजसकडे बघत राहतात. तेवढ्यात आता इकडे ही शोभा बोलते की चला पटकन, नाहीतर तुम्ही उद्या या, मी जाते. त्यावेळेस आता इकडे संपदा बोलते की तू थोडीशी पुढं हो, आम्ही येतो मागून. त्यावेळेस आता इकडे शोभा ही लगेच पुढे निघून जाते. तर आता तेजस या संपदाला बोलतो की आई जाऊ द्या, जा तुम्ही, जा तुम्ही, मी तुम्हाला पाठीमागून भेटायला येईल असं पण आता हा तेजस या संपदाला बोलतो. तर संपदा व निधी लगेच तेथून निघून जातात. त्यानंतर आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की खरोखर लकी जाम मी तुमच्या आयुष्यामध्ये नेमकं कशासाठी आलो हे सर्व मला आईंना सांगायचं आहे आणि हे सांगणं खूप महत्त्वाचं आहे असे पण तेजस आपल्या मनाशी बोलतोय. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही शोभा, मानसी, निधी सर्वजण गाडीमधून चाललेले असतात. दुसरीकडे आता इकडे ही मानसी घरामध्ये असते. मानसी ही रात्रीची वेळ झालेली असते आणि मानसी गादीवर बसलेली असते. त्यावेळेस आता तेजस तिथे येतो. तेजस या मानसीला बोलतो की मला सांगा तुम्ही झोपल्या नाहीत का? तर आता मानसी बोलते की नाही हो सर, मी नाही झोपले. आणि मला सांगा आता तुम्ही एक की मी ह्या पेपरवर खूप काही सह्या केलेल्या आहेत, यामध्ये कुठली सही चांगली वाटते हो असं पण आता मानसी या तेजसला विचारते. त्यानंतर आता या मानसीने त्या पेपरवर मानसी प्रभू, मानसी तेजस प्रभू असे खूप काही नावं लिहिलेले असतात. त्यावेळेस आता इकडे हा तेजस मानसीच्या जवळ बसतो आणि मानसीला हा तेजस बोलतो की मला एक म्हणायचं, या तुम्ही जेवढ्या काही सह्या केलेल्या आहेत ना त्यापैकी मानसी सनस हे नाव खूप छान वाटतं हो आणि ती सही पण खूप छान वाटते असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. तर आता मानसी थोडीशी हसते. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की मानसी संपतराव सनस ही माहेरची तुमची ओळख आहे आणि ही ओळख तुम्ही कशासाठी मोडताय हो असं पण आता इकडे हा तेजस या मानसीला बोलतो. त्यावेळेस इकडे ही मानसी बोलते की हे बघा, माझं आता लग्न झालेलं आहे, त्यामुळे माझं जे माहेरचं आडनाव सनस आहे ते आता मला सोडून प्रभूंचं नाव मी लावलेलं आहे असं पण ही मानसी या तेजसला सांगते. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की मला एक म्हणायचं आहे, नेमकं हे कसं करायचं कसं, कारण आपलं जे लग्न झाल्यानंतरचं मंगळसूत्र गळ्यात असतं त्यामुळे आपण माहेरचं नाव पूर्णपणे काढून टाकतो आणि स्वतःची जी ओळख आहे ती सुद्धा आपण चेंज करतो. आणि असं मुलीच्या जातीचं थोडंसं अवघडच असतं, कारण वडील म्हणतात त्या मुलाशी आपल्याला लग्न करावं लागतं, आई वडिलांना सोडून त्याच्या घरी राहण्यासाठी जावं लागतं. जनरली हे प्रत्येक मुलींच्या बाबतीमध्ये असंच आहे. तुमच्या बाबतीत नाही तर आबाचं सुद्धा आता तेच होणार आहे. कसं आहे, शेवटी वडिलांच्या इच्छेनुसारच त्या मुलाच्या आयुष्यामध्ये तिला जावं लागतं. तिला जर तो मुलगा आवडत नसेल तरीसुद्धा त्या वडिलांच्या इच्छेमुळे त्या मुलीला तिथे राहावं लागतं, जावं लागतं, असं पण तेजस या मानसीला सांगतो. तर आता मानसी ही तेजसकडेच बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी ही तेजसला बोलते की मला जर एक म्हणायचं तुम्हाला राष्ट्रहित, आबाला जर तिच्या आवडत्या मुलाशी लग्न करायचं असेल आणि तात्यांची जर ती इच्छा नसेल मग कसं हो, कसं वाटतं बरं तुम्हाला हे, असं पण आता ही मानसी या तेजसला विचारते. त्यावेळेस आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की एक काम करा, तुम्ही आराम करा. त्यानंतर आता इकडे ही मानसी आता इकडे ह्या तेजसला बोलते की आता इथे काही धूळ नाही आहे आणि हे पांघरून जर घेतलं तर तुम्हाला थंडी पण वाजणार नाही, मग तुम्हाला इथे झोपायला काय प्रॉब्लेम आहे, असं ही मानसी आता ह्या तेजसला सांगत असते. कारण आता खाली गादी टाकलेली असते आणि मानसीला वाटत असतं की इथे तेजसनी माझ्याजवळच झोपावं, परंतु तेजसची काही इच्छा नसते की बाहेर झोपावं अशी इच्छा असते. त्यावेळेस आता मानसी बोलते की तुम्हाला बाहेर झोपायचं ना, तर मग आता मी एक काम करते, मी पण आता तुमच्याजवळ बाहेरच येऊन झोपते, असं पण आता ही मानसी या तेजसला बोलते. मानसीचा हा निर्णय ऐकताच तेजसला खूप मोठा धक्का बसतो. तेजस थोडासा टेन्शनमध्ये येतो. तेजस लगेच या मानसीला बोलतो की असं काय करताय, अहो बाहेर कशाला झोपताय तुम्ही. त्यावेळेस आता मानसी बोलते की मग मला सांगा तुम्ही इथे झोपणार आहात की नाही. त्यानंतर आता मानसी व तेजस पुन्हा गाडीवर गादीवरती बसतात. आता गादीवरती बसल्यानंतर हा उशी एक तेजस आपल्या हातात घेतो. तर आता तेजस मानसीला बोलतो की एक काम करा, तुम्ही बाहेर झोपू नका, मी पण बाहेर झोपत नाही, असं पण आता इकडे हा तेजस मानसीला सांगतो. तेवढ्यामध्ये मित्रांनो सूरज खूप काही ड्रिंक करून तिथे आलेला असतो. सूरजला नीट चालतासुद्धा येत नसतं, बोलतासुद्धा येत नसतं, तरी पण आता इकडे हा सूरज तिथे आलेला असतो. इकडे ही मानसी आणि तेजस दोघेही इकडे या सूरजकडे बघत राहतात. तर मानसी बोलते की सूरज भाऊजी थांबा, मी तुम्हाला जेवायला वाढते. तर आता सूरज बोलतो की नाही, मला नाही जेवायचं. आता सूरज हा ड्रिंकमध्ये काही बडबडत असतो. तेवढ्यामध्ये हा तेजस बोलतो की अरे सूरज तू जेवण करून घे. त्यावेळेस आता सूरज बोलतो की मला नाही जेवायचं, मला जेवायची इच्छाच नाही, असं पण आता सूरज आता ह्या तेजसला सांगतो. त्यानंतर आता सूरज इथून जातो. तर आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की मला एक म्हणायचं, बायकांमध्ये चांगलीच दिव्यदृष्टी असते हो, तुमच्यामध्ये तर अगदी महान दिव्यदृष्टी आहे, असे पण आता तेजस या मानसीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे मानसी ही तेजसकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की तुम्हाला कधी कुणाचं भविष्य सांगता येतं का हो, तुम्ही अगदी ज्योतिष मानसी असंच मी तुमचं नाव ठेवणार आहे आणि तुम्हाला जर कुणाचं भविष्य सांगता येत असेल तर एक काम करा, मी तुमच्यासमोर हात ठेवतो, मला माझं भविष्य सांगा, असं पण आता हा तेजस या मानसीला बोलतो. त्यावेळेस आता इकडे मानसी लगेच या तेजसला बोलते की परंतु मला माणसांच्या सर्व हातावर ज्या काही रेषा असतात त्याचा काही अभ्यास मी अजून केलेला नाही, परंतु तुमचा जो काही प्रेमाचा उंचवटा आहे ना तुमच्या हातावर, तो चांगलाच उंच आहे बरं का, असे पण आता इकडे मानसी या तेजसचा हात आपल्या समोर ठेवत बोलत असते. तर आता तेजस या मानसीकडे बघत राहतो. तर आता इकडे ही मानसी या तेजसला पिण्यासाठी पाणी देते आणि तेजस पाणी पितो. तेवढ्यामध्ये आता हा तेजस लाईट ऑफ करण्यासाठी जातो. तर मानसी बोलते की काय करताय तुम्ही? तर हा तेजस बोलतो की काही नाही, मी लाईट ऑफ करतोय. त्यावेळेस आता इकडे मानसी या तेजसला बोलते की अहो असं नका करू, लाईट जर ऑफ केली तर मला झोप नाही येणार. तर तेजस बोलतो की अहो असं कसं, मला पण लाईटमध्ये झोप येत नाही, लाईट ऑफ असली तरच मला झोप येते, असे पण आता इकडे तेजस मानसीला सांगतो. आता मानसीसुद्धा अंधारात झोपायला तयार होते. मानसी तेजसला बोलते की ठीक आहे, लाईट ऑफ करायची तर करा, आता अंधारात तरी कोण कुणाला काय करतंय, कारण रूम आहे त्यामुळे रूममध्ये काही घाबरायचं कारण नाही, असं पण मानसी तेजसला बोलते आणि पटकन खाली झोपून घेते आणि बोलते की करा आता लाईट ऑफ. त्यानंतर आता तेजस लाईट ऑफ करतो आणि इकडे मानसीच्या जवळ गादीवरती झोपतो. तर आता इकडे मानसी आपल्या डोक्यावरती हात ठेवून झोपलेली असते. त्यावेळेस आता इकडे मानसीने अंगावर चादरसुद्धा घेतलेली असते. तर आता तेजस हळूच त्या मानसीच्या जवळ झोपतो, परंतु तेजसला काही कसली झोपच लागत नसते. तेजसच्या डोक्यामध्ये खूप काही विचार येत असतात. तर मानसी आता आपल्या डोक्यावरील हात बाजूला करते. तर तेजस हळूच या मानसीकडे बघत राहतो. ही मानसी या तेजसकडे थोडंसं आपला चेहरा वळवते आणि झोपी जाते. आता मानसीचा हात तेजसच्या अगदी जवळ असतो. तर आता तेजसने मानसीचा हात आपल्या जवळ आहे हे बघितलेलं असतं. तर आता हळूच तेजस या मानसीच्या हाताजवळ आपला हात नेतो, पुन्हा थोडासा पाठीमागून घेतो. परंतु आता तेजसला पुन्हा या मानसीचा हात दिसतो. तर तेजस हळूच पुन्हा या मानसीच्या हातामध्ये हात ठेवतो. त्यानंतर आता इकडे मानसी तर फुल झोपेमध्ये असते. त्यानंतर आता तेजसने मानसीचा हात आपल्या हातात धरल्यामुळे मानसीला जाग येते आणि मानसी ही तेजसकडे बघत राहते. पुढे असं बघायला मिळतं की आता तेजस व मानसी दोघे एकमेकांकडे बघत राहतात आणि दोघांचे हात एकमेकांच्या हातात येतात. त्यानंतर आता इकडे मानसी या तेजसला बोलते की तुम्ही जर मला अशी साथ दिली तर मी असं कधीच कुठल्याच अंधाराला घाबरणार नाही, असं पण आता इकडे मानसी ही तेजसला बोलते. तर आता तेजस पुन्हा तो हात सोडून देतो आणि इकडे डोळे झाकून घेतो. आता मानसीच्या गळ्यामध्ये जे काही छोटंसं पेंडल असतं ते या मानसीच्या हातात असतं. त्यानंतर आता मानसी तो हात आपल्या मानेखाली ठेवते आणि खूप खुश होऊन झोपी जाते. तेजसला काही झोप लागत नसते. तेजस हा इकडे मानसीकडे बघतो. मी तुम्हाला लकी जाम साथ देण्याच्या योग्यतेचा नाही आहे, असे पण आता तेजस या मानसीला बोलत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी तेजसला चांगली झोप लागलेली असते, मानसी उठलेली असते. तर आता इकडे सुनंदा तेजसला तेजस तेजस असा आवाज देते आणि लवकर उठण्यासाठी सांगते. तर आता इकडे सुनंदा तिथून अजून आतमध्ये आलेली नसते. त्यानंतर आता इकडे ही मानसी तेथे नसते, परंतु उशांखाली जे काही मानसीच्या गळ्यामध्ये पेंडल असतं ते या तेजसला दिसतं. तर तेजस ते पेंडल आपल्या हातात घेऊन बघू लागतो. पुढे असं बघायला मिळतं की दुसऱ्या दिवशी सकाळी इकडे आता ही मानसी या तेजसला उठणं लावणार असते. समोर पाट मांडलेला असतो. त्या पाटाच्या कडेला अगदी सुंदर रांगोळी काढलेली असते. त्यानंतर आता इकडे आबा बोलते की किती सुंदर रांगोळी काढली. त्यानंतर आता तेवढ्यात तेजस तिथे येतो. तेजस हा या आबाला बोलतो की आबा खूपच सुंदर रांगोळी काढली ग. तर आबा बोलते की नाही, मी नाही काढली रे रांगोळी. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस या आबाला बोलतो की आंघोळ करून आलोय. त्यावेळेस आता सुनंदा बोलते की अरे तुला काही कळतं का, आज पाडवा आहे. या पाडव्याच्या दिवशी बायको ही नवऱ्याला उठणं लावत असते आणि त्यानंतर बायको ही स्वतःच्या हाताने नवऱ्याला अंघोळ घालत असते आणि तू तर स्वतःच अंघोळ करून बसला का, असे पण आता इकडे ही सुनंदा या तेजसला बोलते. त्यावेळेस आता इकडे तेजस आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर आता आबा क- बोलते की अरे तुला काही कळतं का, वहिनी तर घरात उठणं आणायला गेली आणि तू तर अंघोळ करून आलास, आता काय करायचं, असे पण आबा ही या सुन तेजसला सांगते. त्यानंतर आता इकडे ही मानसी आपल्या हातात उठणं घेऊन येते आणि आता तेजसकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की ऑलरेडी तर माझी अंघोळ झाली. तेव्हा आता मानसी थोडीशी नाराज होते. त्यानंतर आता तेजसला सुनंदा व आबा दोघी या मानसीला उठणं लावण्यासाठी सांगतात. तर आता इकडे तेजस या आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे तेजस हा पाटावरती बसतो. तर मानसी या तेजसला अगदी प्रेमाने हातात घेऊन उठणं लावू लागते. तेव्हा आता तेजस या मानसीकडे एकटक बघत राहतो. तर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे मानसी व तेजस दोघे एकमेकांकडे बघत राहतात. इकडे सुनंदा व आबा यांना तर खूप आनंद झालेला असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता हा तेजस पुन्हा उठून उभा राहतो. त्यानंतर आता इकडे मानसी ही तेजसकडे बघते. तर आता सुनंदा व आबा पुन्हा या तेजसला पाटावरती बसण्यासाठी सांगतात. आता तेजस बोलतो की झालं ना उठणं लावून. तर आता इकडे ही सुनंदा बोलते की अरे तुला काही समजतंस का, तिला पूर्ण उठणं तर लावू दे ना, नुसतं हाताला लावलं म्हणून काय झालं, पूर्ण शरीराला उठणं लावावं लागतं, असे पण आता इकडे ही सुनंदा या तेजसला सांगते. त्यानंतर आता इकडे ही मानसी आता या तेजसच्या पूर्ण शरीराला उठणं लावत असते. तेव्हा मात्र आता इकडे तेजस या मानसीकडे अगदी प्रेमाने बघत राहतो. त्यानंतर आता मानसी ही तेजसच्या चेहऱ्याला सुद्धा ते उठणं लावू लागते. तर आता तेजस या मानसीकडे बघत राहतो. पुढे असं बघायला मिळतं की आबासुद्धा या मानसीकडे बघत असते. तर आता दोघी एकमेकांवर खूपच खुश झालेले असतात. पुढे असं बघायला मिळतं की सुनंदाला सुद्धा खूप आनंद होत असतो. आता हा तेजस मानसीला उठणं लावू लागतो, कारण सुनंदाने आता या तेजसला मानसीला उठणं लावण्यासाठी सांगितलं असतं. तर आता इकडे मानसी पाटावरती बसते आणि तेजस या मानसीला उठणं लावत असतो. तर आता मानसीला सुद्धा खूप आनंद होत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता तर आबाला खूप आनंद होत असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता उद्याच्या भागामध्ये या तेजसला छान आता प्रकारे ही मानसी पाडव्याचं औक्षण करणार असते. तर सुनंदा या तेजसला बोलते की आता थोड्याच वेळामध्ये ही मानसी तयार होऊन येईल, मग तू तिच्याकडून औक्षण करून घे. आणि त्याच वेळेस आता मानसी अगदी सुंदर साडी घालून गजरा लावून तिथे आलेली असते आणि तेव्हा मात्र इकडे हा तेजस या मानसीकडेच बघत राहतो, कारण मानसी खूप सुंदर दिसत असते. पुढे असं बघायला मिळतं की आता मानसीचं ते रूप बघून हा तेजस या मानसीवर पूर्णपणे फिदा झालेला असतो. आता मित्रांनो, पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपण मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.